करून निघू.
घ्या ना आता.
मित्रांनो, परत स्वागत आहे आपल्या धमाल मजेदार ब्लॉगमध्ये. आज आपण चाललोय भाई मस्त की हल्दीला. सकाळी होता पण सकाळ झाला शूटचा आपला ना, तर म्हणजे आपण शूटचा आपला ऑर्डर होता तिथे गेलो होतो, म्हणून त्यामुळे नाही झाला. पण आता चाललोय भाई मस्त आहे की हल्दीला. पहिले आजीदांच्या तिथे जाऊ, मग तिथं अजून ब्लॉगमध्ये पण जायचं, तिथे पण जाऊ. की आपल्याला जायचं कुठे माहिती आहे का? कोनगावला. तिथून I think आपल्याला तिथून लगेच जायचं लगेच तिसाई याची दर्शनाला तिसगावला, तिथे पण जाऊ, मस्त धमाल करू. आजचा ब्लॉग जाम धमाकेदार असणार आहे, तुम्ही नक्कीच अख्खा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. बस तुम्हाला आपला बड्डे कसा वाटला ते पण सांगा भाई कमेंट सेक्शनमध्ये. चला आता निघू पहिले हल्दीला आजनाच्या इकडे आणि तिथे जाऊन भेटू तुम्हाला.
A few moments later.
तर मित्रांनो, तिथे पोहोचलो आणि आपल्या लियाजी भाई नाही रे
भाईच्या ब्लॉगला सपोर्ट करा फुल.
फुल. आजचा ब्लॉग जाम धमाकेदार असणार आहे
अरे दादाला ना ट्रिपल सीट कसं आलं
भाई ना. मस्त आहे की
देवला जावले देवला जावले तुला जायला येतं.
तर आतमध्ये चालू आहे, इकडे भेटले आपल्याला दादा. कसा दादा, कौरी मजा मग आजची ब्लॉग आखी फुल मजा धमाल आज.
लय मजा बाबा. दोन दोन हल्दी आहे.
दोन दोन म्हणा तीन
आज दोन दोन हल्दी आहे. आता गाव खायचा
इकडे तर ना भाऊच भेटले. भावेश ए लागले गौरा, दाखव लागले गौरा. काय लागले, काय परला यो पोरीचे प्रेमान परला आणि लागला याचे.
परलो पत्रावाल्या. पोरीचे नाही, बॅनर होता ना परलो पत्राच्या.
हा का इकडे दादा ए दादा बरं ना?
दादा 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 पाहिला दादा.
हा स्वपुत्र भव.
काय तुझ्या आई
राजा दा कौरी मजा मग आजचे ब्लॉग जाम खतरनाक असणार.
एकदम खूप धमाल करणार आहे अजून तर.
हा नाचून नाचून स्टेज होणार आहे बोलतो आज.
मग एकदम जोरात. नंतर पेलान ग्रुपचा धमाका आहे.
दादा कुठे आपला दादा?
त्या देव शेलवाला गेले आली.
दादा इकडे देऊ शकला आपल्या भेटू
हा हंगामा सुरू होईल पेलान ग्रुपचा.
येऊन दे जाऊन आपण ते आलो जाऊन आपल्या दादाला बोलून आपण नेऊ नाही इकडं माणसं लागली सर. दादा सध्या नेऊन दाखवू नाही दादाला, आल्यावर नंतर दाखवू तुम्हाला. नाही इकडे बिचाराचे बिचारा कंजे पोरीचे प्रेमान पडला ना, प्रेमान लागला किरणी इकली ना रे, किरणी इकली ना तुम्ही लागला किरणी ऐकली एक नाही नी? दाखव दाखव हे बघ किरणी इकले, हे बघ हे बघ किरणी इकले, किरणी इकले
पोरीचे नादात एक लाख रुपये घालवले, एक लाख रुपये.
किरणीसाठी असा लकी असा.
असं भाऊ भाऊ काय लागतं ना शेवटी.
<laughs> आता तर गेलं देव शेलवाला, मग आपण मुकाच इथे जाऊ, पहिले इथून जाऊ नाही मस्त आहे की मजा मस्ती करू. मग तो मिठाईवाला तो चाललेला होतो तो बघलाय का? अरे रोज का म्हणा गरीबाला, तू काय माणूस असशील. मिठाईवाल्या आज थैली नाही आणली का तुम्ही? थैली नाही आणली तुम्ही? डब्बा आणलं काय? डब्बा आलो दामिनीच्या इथं ना रे भाई.
आणि टॉप आपण टॉपला चाललो आता, खुल्ल्या सोडून टॉपला चाललो.
हो <laughs> ना नवरी काय रे?
नवरी तिकडं.
नवरीला भेटून जाऊ नवरीला. नाही का दादा ना भेटून जाऊ थोडासा मजा करू. ए डीजे वाली गँग
भाई मजा येते बोलतो शेटलो काय
काय काय
आता आता भेटलो.
दादा माझा का स्टेज सोडून बोलतो साऊंड लावून लावून
मी काय म्हणता, ते तेच लोक तेच लोक साऊंड नको लट.
डीजे साऊंड तरी फाटेल असं वाटतं म्हणे, वॉल्यूम ठेवणार होतो आज. बघू बघू.
फक्त कंप्लीट नाही होली, फक्त कंप्लीट.
हा <laughs> लगेच झाला फोन. हॅलो तुमचा आपा का साऊंड वाचून झोपत नाही माणसं नाही का? दरबार असं होतो ना तुमच्याबरोबर काय असं म्हणजे आपण साईडला असे म्हणजे बिल्डिंग साईडला लगेच उचलता लगेच स्टँड सेटअप तर लिहिलेला दिदीला बघा दिदीला लगे आपला जाऊन पण काम करून यायचं, तिथं लांब पण जायचं आपलं, तिथं जाऊन येऊ.
हा मा.
हा प्रसाद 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 आणले.
जाऊ आतमध्ये. हो आतमध्ये.
कुठे गेली? जाऊन दे कारू आपण कारू. चला चला कुठे नवरी बाबा जस्ट प्रसाद खाले म्हणून. दादा कुठे गेला? दादा कुठं? नक्की ग नाही तर दादा आमच्या पिसल्या लावलं बहिणी घातला नाही. सध्या तिथून चाललंय.
दादा सध्या
दादा चालला काही?
आलो जाऊन आता.
आज करी मजा, आज पक्की मजा होणार बोलतोय. बघू थांब येतो रातचे बघायला. काय तर तिथून निघलो मी ना, आता चाललोय तीच गावला, तीच गावशी येऊ ना परत जाऊ आपण हल्दीला कोण गावला दिदीच्या इथे.
दादा आम्हाला दुकानात ने कच्चे तरी.
कोणच्या दुकानात? हे भाकऱ्या दुकान, भाकऱ्या दुकान, तो भाकऱ्या दुकान.
कच्चे
चल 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 चल.
अरे यो यो नको. अरे जेव्हा झाले नको नको.
याला भाकरी भजन ते बघ झालेल्या.
भाकरी काय कच्चा दुकान दुकान
यो दुकान बोलला, कंचं दुकान बोलला का? दुकान काय जाऊन ते अशी मजा मजा होत रे आमची. पहिले जाऊन येतो आम्ही, नंतर भेटू तुम्हाला. चला डायरेक्ट कोण गावला भेटू तुम्हाला. ते ना आपल्या भेटल्या ए म्या इथं काय याला तुम्ही एकदा ब्लॉग मध्ये बघला पाहिजे. हिंदू सगळी सगळी पिपलाची गँग नाही ग. ए केसा काय कलर केला तुम्ही एवढी खतरनाक नाही ग रे? ते खतरनाक माणसं आलं. काय चाललो मी आता इलाज मस्त आहे की तिथे गेल्यावर भेटतो तुम्हाला. काहीच यो आलेला आहे नारे मी लेट होल्या.
तू लेट झाले.
जाऊन दे भाई, इथं पण आपल्याला जायचं आहे. इथं याला सोडून इकडे जाऊ मग आवल्यावर. पहिले आपण जाऊन येऊ. काय जायचं आपल्याला?
तिसगाव तिसगाव
तीच गावला तिसा आईच्या जत्रेला दर्शन बिर्शन घेऊन ये मस्त आहे की. लगेच इथे येऊ आपण दर्शन झाल्यावर. चला तिथे जाऊन तुम्हाला तिथे भेटू.
तिथं म्हणजे हल्दीन तिथं दोन कार्यक्रम.
इथं इथे इथे म्हणजे हल्दी ते दोन कार्यक्रम इथे हल्दीन चाललोय आपण. चला आपण हल्दीच चांगलं पहिले तुम्हाला हल्दीन चालले पण आता तिसाई गावच्या जत्रेला जायला लागेल, तिथे नंतर यायला लागेल तिथे तिथं. चला तिसाई गावला जाऊ, तिथे भेटू तुम्हाला डायरेक्ट.
Two hours later.
काहीच पोहोचलो ना पॅन्थर लावलो इथे ना. यांची मामाची तर जाऊन आलो पुन्हा रोनित रोनितच्या मामाची तर जाऊन आलो. आता चाललोय मस्त आईचे दर्शन घ्यायला. ते जाऊ जत्रेला दाखवू तुम्हाला, फिरू लगे आपण जाऊ हल्दी नाही धमाल करायला पहिले इथे आता म्हणजे लोक पाहिजे गर्दी असणार इकडे, मग चालत चाललो गाडी जायची गरज नाही आपल्या पडणार.
हा हल्दीन ही बी पाच मिनिटं पासून हल्दीन निघेल.
तर तुम्हाला माहिती ट्रॅफिक असल्या हवा टाईट करतात.
आपला गाव
ना काल बघायला पाहिजे, काल बनवायला आला असता माझ्या तर पावरा गर्दी असते ती बाप्पा.
पालखीचा. हा माहित आहे, बघला मी स्टोऱ्या बघल्या. जावच जरी माया इथे दर्शन घेऊ.
दुसरी मानाची पालखी नाही
हम्म let's go. काय गर्दी जाम असणार म्हणून आपण चाललो मागच्या साईडच्या व्ही I P line मधून चाललोय आपण.
ती ती का ती बुलेट ना लावली ती कधी पक्का या झालं.
गर्दी आहे म्हणून चाललो, नाही तर चाललो नसतो नाही करा.
हो ना,
गर्दी जाम होती बघा, मग गर्दीच्या मुलं चाललोय. तर आपल्याला जायचं पण आहे त्याचसाठी.
गर्दीन कोण आवरा उभा राहिला बघा, ती गर्दी बघा, चुमरी पडली तिथे.
त्याच्या मुलं आपल्याला जायचं पण ना दुसरे इथं. तिकडे अख्खं भरलंय काय.
ये इकडे थांब.
चला आपण जाऊन येतो पहिले इथे.
होय होय
चाललो तर इथून आपण आपल्या गाय आहे म्हणून इथं आपण लाईन असतो. चलो चलो.
जाणार नाही.
पालखी पण इथं लागली. पण सध्या आपण इथून बोलतोय, इथून जायला पाय दर्शन करायला आपल्याला पहिले इकडून येतो. हॅलो गाई, मंदिर आपण आलो इथे रांगायला
चल पाय पडशील.
पाय पडून निघू.
इकडनं घ्या ना आता.
दर्शन झाले आता नाही गेलं एक नंबर दर्शन झालेलं आहे.
झाले झाले.
आता इथे पालखीचं दर्शन घेऊ, पहिले इथून दर्शन घेऊन येतो आपण. काम करू. राम लक्ष्मण सीता. तुम्ही दोन वर्ष पहिले हा ब्लॉग बघला असेल, सात तारखेला पप्पाच्या बर्थडेला आलेलो होतो इथं आपण, तेव्हा पण जत्रा होती. काय बघा पालखी आपली
मानाची
मानाची पालखी.
उल्हासनगर यांच्याकडून मंडळाला एकावन्न रुपये देणगी मिळाले आहे मंडळाकडून.
इथून पण दर्शन घेऊन आपण निघू नाही करत, पळा जत्रा फिरू, मस्त मजा करू. मस्त आपलं दर्शन झालं एक नंबर. आपल्याला घाई होती म्हणून इथून आलो, नाही तर आपण लाईन लागलो असतो नाही करत.
हा बरोबर.
आपल्याला जायचं होतं याच्यासाठी आपण जाऊ दे आपलं जावं. झालं झालं आता दर्शन झाले एक नंबर आपले मस्त आहे की नो प्रॉब्लेम. काय जातं इथले प्रसाद खायला मस्त आहे की नाही करत. हम्म यावे परफेक्ट कार्य करतो, आपल्या कार्य करायला भेटत नाही
नाही नाही आपण इथं ताकदीत नाही, मरू गाडी टाकून इच्छा.
म्हणून गाडी टाकली नाही आपण. इच्छा का बाला परशील बिरशील का?
अरे अरे
मी आगीन गाडी बनवली सध्या ना रा आगीन गाडी तुटली वाटत.
हो बासकलो मग बासकलो मग
बासाकलो बिसाकलो मग कसा व्हायचा? मम्मी बोलेल माझं पोरे काय गेला, पोऱ्या बोलू तिसाई गावाच्या जत्रेत बसाकला.
हो माझ्या पोरा बासकलो. लोक कुंभ मेल्यान नाही बासकले, आम्ही इथं बासक.
हा गायच फुगे का फुगे केसावर फुगे.
हे बघा सट्टाबाज.
इथं इथं यायचा नाही काय, इथं जाम खराब लोक खाली पैसे देताना पैसे हारतान, काही जिंकतान का फायदा पैसे जिंकत नाही पैसे. हे गाड्या बघ काय अडकताना हे ओके गाड्या बघ मध्ये टिकताना यावेळी काहीतरी गवसाला आल्या, कोला झाला का आल्या, म्हणजे हा सामान घ्यायला आल्या, कोणला आलं का माहिती हो, झालं आले. भाई पावडर दहा रुपयाला का बघ.
गरम बघ
काय आणि तो सामान नाही घेऊन येऊ, सामान घेतले कटाना कधीला भरली? ऐंशी. अरे बार्गेनिंग करायची ना थोडीशी, थोडा
शंभरला ऐंशी केली ना बस ना. अजून का पाहिजे?
हे बार्गेनिंग मम्मीला बोलतो, मम्मीला एक पन्नास रुपये घेतले, वीस रुपये घेतली डायरेक्ट. हे बाई मम्मीच्या मुला दहा रुपये सामान ठेवले. मम्मी पहिले तो होता म्हणजे पन्नास सामान होता, आमची मम्मी बार्गेनिंग करायला लागे पन्नास शंभर ला एक शंभर शंभर पन्नास दहा किलो दहा दहा रुपयाचा दहा रुपये परफेक्ट.
हे अजून शंभर रुपये कमवायचं आहे. भोंग तर चुकून मी घेणार नाही. और आणि भोंग सगळ्यांना घराने एक वापरत नाही.
नुसता कान कान तिथं फुग चालल्या उरत उरत कोणते मागे चालल्या ग माहित, ये यांचे मागे नाही चालले. आणि नाही बाळांनी तर चायनी बी नेता यांची मजा करून द्या ना, आपण आपली मजा करतो. करेल नको करेल करेल नको
अख्खा ऍपल
डुप्लिकेट. पहिल्यांदा कोला सांगितलं पहिल्यांदा
अरे एक पाळण्याला हे मम्मी मम्मी त्या करते.
ये इकडं पाळलं ना त्यान बसले ना दोन चाका तेवढं घाबरला वाटतं मम्मी मम्मी करतो. हो त्याची मम्मी त्याला भेटायला लागेल. वा इथं बसलं ते पाळण्यात तेव्हा पण बरं ये काही जत्रा फिरलो बस झाली, आता आपलं चाललो घरी.
सिंग इथे देवीच्या दर्शनाला उपस्थित आहे.
याची मजा आहे.
मंडळातर्फे त्यांचे स्वागत करीत आहे, त्यांचे स्वीकार करावा.
जत्रेन बघा, जत्रेन कान फाटला आमचं ते ऐकून ऐकून भोंग.
खाली भोंगाली कानावाचा घुमतान ते भोंग सर
अरे छपरी पोरं असतात ना, ती ही भोंग घेऊन फिरतात, लोकांचा दिमाग खायला.
नुसतं कानाला होता, नुसतं काना
अरे वाटत होतं की चापटावं त्यांना थांबून, आणि ते डालमुंडी निघला आता का बोलायचं त्यांना.
जाऊन दे. नाही इकडं काय सर स्वागत
तर स्वागत.
नाही हो, हार्ट कोणचा हार्ट ब्रेक झाले वाटतं. हार्ट जम्पिंग जपांग जम्पिंग जपांग.
हा हार्ट ब्रेक होईल थोड्या वेळात त्याचा. नाही आता त्यांनी ठेवले हार्ट, नंतर हार्ट ब्रेक होईल केलाय.
तर टाटा बाय बाय करून आलो वापस.
हा जेऊ घेऊ ना निघू.
यांचे मामा इथे हम्म लगे वापस चालतीन जायला लागेल. तू घरी जाशील का?
बघू पाच मिनिटं येतो तुझ्यावर हल्दीत बसायला.
लगे भाई पण घरी जा लगे, म्हणून वापस जायला लागेल गावात. नो टेन्शन, जाऊ आपण.
आपल्याला चालतं नव्हतं ना रे.
मागे घरी कोणी गाडी गाईत चाललो आता आपण नर.
हम्म
भाईने पोटभर जेवायला दिला तर हल्ली जाऊन करायचं माहीत
हल्दी कोण जेवतं भाई?
नाही, पण तुम्ही इकडं भरवला तो जेवला नाही माझ्या इकडं ना.
अरे मी रात्री जेवायचा बंद केलता, पण इथं आता मला याच्यामध्ये जेवायला लागला.
अरे काही पण ना गोष्ट.
हा मग तुझ्यावर बसायला नको कोण. हा काय
हा चल चल कटाना बिटाना जेवून आपण थांबलो इकडं. पॅन्थर लागलं इकडं, ब्लॅक पॅन्थर ब्लॅक ब्युटी नाव पण तुम्ही सोना सोना हो का तो ते सध्या काही कॅश बिश आला त्याला दे ना. आपण जाऊ आता. थोडा फिरलो, थोडं खाल्ला पिला ना आता जिरला.
माहिती ना हैवान
<laughs> गाईज आम्ही निघालो, तुम्ही येता का?
माझ्या आईला भेटायला,
तुम्ही येता का?
आईला आईला भेटून झाला, आता घरच्या आईला भेटायला चाललो.
आता घरच्या आईला भेटायला भेटायला नाही, घरचे घरचे इथं हल्दीला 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 हल्दीला.
हा आता हळदीन भेटू ताईला, ताईला माझ्या ताईला भेटायला.
चला रस्त्यात तुम्हाला काहीच ते मंदिर बिंदिर दाखवतो आपल्या गाडीच्या सोबत, नाही तर मम्मी तुला झोडपील घरा गेल्यावर.
मी घेतले सामान मम्मीचा. हम्म कपडन कपडन कपडे
हा चला काही चला आपण जाऊ चला.
A few minutes later.
त्याप्रमाणे आपली गाडी तर लेवले मस्त आहे की नाही तर थांबले आपण आईचे देवाचे माग. नाही तर सर्व सामान पण घेतले. चल जेवण घेतलं आता, सामान जेवण झाला आता.
ए
आता निघू आपण निशा, आता आता निघू आता. अरे चावी लागेल नाही बस चालू करतो आपण ट्रॅफिक रेस. हो बोल.
आता ट्रॅफिक बघा तुम्ही पुरे फक्त, तुम्हाला दाखवत दाखवत जातो आम्ही.
आज आज हेल्मेट नाही, सॉरी का लेट डायरेक्ट आलो आम्ही म्हणून काही म्हणून नाही.
हेल्मेट नाही कारण की जरा टेक्निकल इश्यू झालते हेल्मेटच्या हेअरवर. हा ते लग्नातून आम्ही सॉरी हल्दीतून डायरेक्ट निघलो ना आम्ही इथं.
हेल्मेट घ्यायचा यात्रा तर आपण तर पहिले हेल्मेट घालून जातो.
खूप ट्रॉफिक आहे मित्रांनो, तुम्ही बघा फक्त वर.
Traffic public traffic.
हा त्यात पब्लिक पब्लिक गाड्यांची ट्रॉफिक असते ते ठीक आहे,
हे बघ छपरी गेला आता एक, आता एक छपरी गेला भंगावते
बरोबर ना मित्रांनो? बघा खूप पब्लिक आहे.
बाई. तिकडा तिकडा काही कपल बसले वरती
हा
पाचशे स्पीडला गाडी चालू, गाडी चाले सोला डबे.
इथे खूप चांगले चांगले नजारे पण आहेत. बघा ना, बघा ना काय लाइटिंग आहे ना.
हा बघा अर्धे
<laughs> हे बघा पब्लिक बघा तुम्ही फक्त पब्लिक बघा.
नजारे.
हॅलो तुम्ही येता का? कोणला रे? कोणच्या जवळ?
काय घरा
कोणला कोणला भेटायला?
नाही घरा हल्दीन हल्दीन
घरा हल्दीन हल्दीन ताईचे ताईचे हल्दी आमच्या ताईचे हलत
त्याला क्लासमेट जायचे उशीर.
का मित्रांनो? सस्ते नशे, बिस्किटांचे नशे, कोण पण यायचं नाही. हे सगळं पैसे उडवा उडवीचे धंदे ते.
Two hours later.
Hello नाही यांनी ओला चालू ठेवून ए तुम्ही चालू नाही कोण मयूर नाही चालू ठेवून गेले गाडी.
काय चप्पल आहे मम्मीची. होय
सामान आलेलं आहे काहीच नाही तर बघा गाडी चालू ठेवून जाता नाही माणसं डेंजर आहे ना.
या
नाही कर लगे कोण नेलं का माहित पडेल ना मा गाडीने कोण नेले काय अशी नाही पडेल.
हा मॅप आहेत ना गाडीला, ट्रॅकिंग आहे सगळा.
नाही आता काय चालू आता हल्दीत हल्दीत जाऊ तिथे खूप लेट झाल्या हो ते जाऊ आपण हल्दीत जाऊन येऊ.
खूप खूप हे बघा न्यू ऍडेड
कवर बाय व्हाईटचा कवर का तिचा पाचशे रुपये नाही का?
पाचशे रुपये पाचशे रुपये. हे बघा यो दुसरा कवर होता, या काढलेला आहे.
पाचशे रुपये. डोंबिवली डोंबिवली डोंबिवली.
यो यो हेडफोन एक, हा यो ना एक तुम्हाला अजून एक दाखव.
हा तो राव हे
यो फ्री मध्ये भेटला आम्हाला.
चांगली गोष्ट द्या आता कोणाला तरी, मम्मीला दे, मम्मीला दे, दीदीला दे.
कोणला देऊ? ए गाडीन परलेला, गाडीन परलेला तो जाऊन दे गेला.
काय जाऊ चला आता हल्दी ना मजा करू
तुम्ही आता काय बोलणार गेला सगळी वा वा बोलतो.
करा.
दिवस
अरे हो
एथरला पण आहे, पण तो कधी दाखवत नाही.
ए मागे गाडी
गाडी कोण काय करणार नाही आपल्याला, आपल्या घरीच आहे. घेऊ बांबून मारून घेऊ.
वाचलो वाचलो. चल चल आता.
हे बघा, ते बघा, आम्ही त्यांना ना हे बघ, हे हे ठेवलं आम्ही त्यांना डायरेक्ट गाडाचा.
हा म्हणजे कोण आ समजायला ना पाहिजे, पेटलं की पॅक करायची.
हा, दोन तीन जणांना एक साथ किती काय
ते म्हणजे आपला कंचा माहित आहे आपला तो ड्राम ड्राम माहित आहे ना, सिमेंट सिमेंट प्लस पेटी.
तुम्ही आता आता त्यांच्यासाठी ठेवले आम्ही चार पाच जणांना एक साथ ठेवा आणि गाडा.
<laughs> चला काय जाऊ चला.
चला.
तिथे आलोय, पोचल्या पोचल्या आपल्या भेटले कोण माहित आहे का अजून एक. हो मजा मग मजा केली का नाही मग भाई?
काय बोलतो
याच्यावर फिरतो मस्त आहे की
बाई, वाजल्या मग आवरे आवरे लेट.
हो र. थांब थांब थांब. हा दिसले दिसले. पावणे बारा. अरे तीच गावला येतो जत्रेला, मस्त फिरून फिरून आलो. मग भरली ना जत्रा, व्ही I P दर्शन घेऊन आलो भाई. काय काय लवकर यायला नाही आले, पूर्ण डान्स चालू तिथे नंतर. तर काय त्या तिथे मामा साहेब तिथे तर नाही दिसले ना, मामा साहेब फुल मजा करतो त्या मामाने मजा करून दे. आपल्याला आपल्या गाव पण जायचं, तिथे आपल्या गाव पण जाऊ आता. इथे येऊन झाला, इथे लेट आलो आपण तर मजा गेली थोडीशी, जाऊन दे आपण आपल्या गावात जाऊ आता.
Three hours later.
तर मित्रांनो प्रसाद दादाची आता आलोय. हो काय झाले मजा मस्ती, जाम मस्ती आलो इथं पण. काय नाचता ना आरती काय, आरती काय दिली काय त्या दादाला वरती गेले नाचायला. ए बाई ते बाई आम्ही थांबलो जरा आले सुटले. दादाची मजा बघ आली. यो ते काका बनवला मजा केली मजा मजा जाम खतरनाक चालू आहे इकडं.
A few moments later.
ए दादा काय आई म्हणाले ना जोर दाखव आपला, जोर दाखव जोर. काय तिथून आलो आता इथे आपण मस्त की एक आईला आपले आत्याला पण सोडला घरी, नाही तर आलो त्यामध्ये तिथं झाला, ती पक्की मजा केली, एवढी मजा केली बघल्या तुम्ही. आता इथं आलो एकदम मजा, फुल बाई फुल मजा. हा चालू चालू बस. नाचा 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 नाचते ग पोरं सगळ्या नाचतील आता. आता गाडी नाचणार नाचाला जा नाचाचा बघू जा. काय कवरी मजा केली मग. हो जेवलो. नाच नाचा थोडा अजून नाच नाच. काय आता आपण निघालो, खूप टाइम झाले. टाइम बघा एकदा दिसतोय का? आता वाजणार वन एक वाजणार ना आता ना रे?
एकच वाजेल ना रे, बाराच्या नंतर एकच वाजले.
एकच वाजणार बारा.
तेरा वेळ असणार रे, चो- चोवीस तास
हो काही जाऊन द्या आता आपण जाऊ मस्त आहे की आजचा ब्लॉग तुम्हाला थोडा थोडा अजून थोडा जाऊ मोठा थोडा थोडासा मोठा करू, थोडासा थोडासा नाही का अजून तिकडं तिकडं थोडासा बाकी अजून इकडं मजा आली, पक्की मजा गेली भाई ना.
थोडा करू इथं बाकी अजून. King is back, king is back.
परत तो Camera off होता, मजा गेली ते आपण दाखवलं ना तुम्हाला, जाम मजा आली. मग सांगू काय तुम्हाला, दाखवा मजा आपण अजून मजा दाखवा तुम्हाला.
तुझं चल नाचायला, नाचायचं नाही का?
मैत्रीचे बादशाह आम्ही, दोस्ती आमची राणी. हवा तर करतोच, बाकी मित्रांची मेहरबानी.
मजा संपली आपली. आजचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते सांगा ना. भेटूया न्यू इंटरेस्टिंग ब्लॉग मध्ये. आज इतका बस ना. Make sure like and subscribe करायला विसरू नका तुम्ही. चला टाटा, भेटूया आता न्यू इंटरेस्टिंग ब्लॉग मध्ये. बस ना, शेअर करायला विसरू नका ना, सबस्क्राईब नसेल सबस्क्राईब करा. टाटा बाय.